Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी वाडीया पार्क मैदानाची आमदार संग्राम जगताप यांनी केली पाहणी. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने व अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने सदुसष्टाव्या वरिष्ठ माती व गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब लढत दोन हजार चोवीस पंचवीस दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान अहिल्यानगर शहरातील वाडीया पार्क या मैदानात होणार आहे. या मैदानाची पाहणी अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी केली. यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप अप्पा भोंडवे, हिंद केसरी पैलवान योगेश दोडके, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान अर्जुन शेळके, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, सचिव डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ, सहसचिव पैलवान प्रवीण घुले यांच्यासह पदाधिकारी व शहर व जिल्ह्यातील सर्व पैलवान आणि वस्ताद मंडळी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाला संलग्न असलेल्या छत्तीस जिल्हे, सहा महानगरपालिका असे एकूण बेचाळीस संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत एकूण आठशे चाळीस कुस्तीगीर सहभागी होत असून स्पर्धेदरम्यान साडेआठशे ते नऊशे कुस्त्या होणार आहेत.
येत्या एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पार पाडणार आहे. त्याच्याकरता आज मैदानाची पाहणी करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, हे सर्वांनाच निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेच्या करता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लाल मातीतले मल्ल या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. जवळपास हजारच्या पेक्षा अधिकचे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. एक सकाळपासून तर अगदी संध्याकाळपर्यंत या कुस्तीच्या स्पर्धा पार पडणार आहेत. निश्चित महाराष्ट्राची एक वेगळी लाल मातीतली कुस्ती ही जगभर प्रसिद्ध आहे आणि त्यामुळं कुठेतरी महाराष्ट्राच्या एक मातीला एक वेगळं महत्त्व या कुस्तीच्या मैदानामधलं आहे आणि म्हणून कुठेतरी आता पुढच्या पिढीला हा एक वारसा मिळाला पाहिजे, अनेक मल्ल महाराष्ट्राच्या मातीतून घडले पाहिजेत, त्याच्याकरता या स्पर्धेचा उपयोग निश्चित रूपाने होणार आहे. आणि दरवर्षीच्या स्पर्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये संपन्न होत असतात. या वर्षीचा तो बहुमान आपल्या या संघटनेच्या वतीनं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला देण्यात आला. त्यामुळे संघटनेचे देखील महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
हे समारोपसाठी मुख्यमंत्र्यांना.
समारोपसाठी तिन्ही लोकांना अ, स-, निमंत्रण देऊन आलेलो आहोत. त्यामुळे आता जे जे ज्याची जी वेळ असेल त्या प्रकारे ते आता मंडळी, अ, त्याच्या वेळेप्रमाणे भेट देऊन जातील.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.